मुरबाड डेपोच्या मुरबाड मालेगाव बसला उमराणेजवळ लक्ष्मीनारायण लॉन्ससमोर भीषण अपघात. बस रस्त्याच्या बाजूला पलटली आणि बसमध्ये 30 प्रवासी होते. प्रवासी जखमी झाले, त्यांना तात्काळ मालेगाव जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलेलं आहे. गंभीर जखमी कोणीही झालेलं नाही आहे. मात्र एसटीच्या अपघाताने परिसरातील नागरिकांनी सदर ठिकाणी जमा होत जखमींना मदत केली आहे आणि यावेळी पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने सर्व जखमींना मालेगाव जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सदरच्या घटनेनं परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. NCN न्यूजसाठी विला आहेर, देवळा.